तर मित्रांनो, अशा प्रकारच्या आकृत्यांमध्ये त्रिकोणाची संख्या मोजायची कशी? दिसायला दोन्ही आकृती सेम आहेत, परंतु यामध्ये वेगळं काय आहे ते पाहू. हे पहिला आणि हे दुसरा. या ठिकाणी जर बघितलात तर कप्पे बघा एक दोन तीन आणि इकडून जरी मोजलं तर एक दोन तीन, म्हणजे दोन्ही बाजूने कप्पे समान आहेत. त्यावेळेस काय करायचं, जो समान अंक असतो त्याचा घन करायचा, म्हणजेच सत्तावीस. या आकृतीमध्ये त्रिकोणाची संख्या किती आहे? सत्तावीस. परंतु या आकृतीमध्ये काय आहे तर एक दोन तीन चार इकडून मोजल्यानंतर इकडून मोजलं एक दोन आणि तीन. मग अशा प्रकारच्या आकृत्यांमध्ये काय करायचं, जे दोन मोठे अंक आहेत चार गुणिले तीन आणि त्यांचाच गुणा गुणाकाराऐवजी बेरीज शेवटी मांडायची आहे चार अधिक तीन. जे इथे अंक लिहितो तेच इथे लिहायचे, परंतु त्याला नेहमी कितीने भाग द्यायचा? दोनने. मग आता बघूया चार गुणिले तीन गुणिले सात भागिले दोन, बे एक बे, बे दोन्ही चार. आता जर गुणाकार केला तर दोन गुणिले तीन सहा, सहा गुणिले सात म्हणजेच बेचाळीस. म्हणजेच या आकृतीमध्ये त्रिकोणाची संख्या किती आहे? बेचाळीस. व्हिडिओ आवडल्यास